पाऊस आलाय पळ.
I mummy, तिथं मोरला.
काकी बघ ना कशी काम करते. पाऊस आलेला दिसताना पाऊस लागाना. पाऊस आलाय पळ. ए, ए, गायबाने, इकडून चल ना. तुम्ही काय करा, काम आवरा.
तुझ्याहून जास्त कोळपिलंय मी.
किती कोळी पिलं का तू?
दहा वसाऱ्या.
दहा वासारे फक्त?
मग किती कोळपू?
बर बर, अजून लय रान राहिले पूर्ण कोळपायचं.
तेवढं ते तिकडे आमचं त्या ह्यांच्याकडे निघाले तेवढं कोळपून राहिले.
बर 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 बर. दीपाली तू आ तर एवढंच को कोळपलंय होय. कोळपा काना काना कोळपा. ह्याच्यात काहीच दिसाना, झाडं दिसाना आणि गवत दिसाना. काय खातो बाबा? वरण चपाती खातो? बर, वरण चपाती पाणी केळ. होयो भुर्र. प्या पाणी प्या. आता एवढं जेवण केलं ना झोपायचं मस्तपैकी. हा, तू झोपी गेला ना आम्ही सगळं कुळपून काढतो ती. हा, तूर कोळपायची बघ आता ही तूर लाईनशीर आली. ए विराज, गोडा घेऊन इकडे ये. ए कल्याणी, तुम्ही दोघे इथं इथं कोळपा, या इथं तण कमी, ही कुळपून घ्या, मग बाकीचं नंतर कुळपू. तू काय करतो काम? तू गोडा आणायचं, तू गोड तू मध्ये मध्ये कशाला करतो? त्यांना कुळपून दे ना.
पैसे.
तुला पाहिजे, तुला जमत असतं का?
ते काकीकडे कोळपलं.
तुला जमतं का कोळपायला?
इथं बस, इथं बस.
हा, लयच आज कुळपी बाबा. दादा तू काय करतो? तू खुरपितो का? ए उरका रे बाबा. नाही ना, आज दिवसभर झालं तर संध्याकाळी का वर तारावर बल्ब टाकायचा आणि संध्याकाळी कोळपायचं पाऊस नाही आलं. हा, पण कोळपायला सुट्टी नाही अजिबात. आज झालं पाहिजे, पाऊस आला ना तर सगळं कोळपायचं राहीन. काय झालं हाताला? काय झालं? इकडे हाय काय आहे बघू मला. काय लागलं? हो रक्त आहे होय. बघू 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 बघू. हो काटा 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 काटा. थांब थांब थांब, मला ह्याच्यात दिसून नाही काटा माझा. थांब, दादाचा काटा कुठे?
नाक बघू इकडं कसं शेंबूड खाली लोंबलाय ग.
चालेल चालेल चल, तुम्ही बसता दोघं, मी कुळपितो.
कुठं मोरला? हा,
तिथं मारला,
हा
पळपा तुम्ही आता.
तिथं मारला. I mummy, तिथं मारला.
हा, तू सावलीला बसतो का माझ्या जर्किंगवर?
I
O Kalyani madam, चार साऱ्यातच कटाळात का? झोपलात का काय? उठा, चला, सगळं कोळपायचं, रान कोळपायचं तुला बघ.
गल्ल्यानी.
हा बघ,
बसला तुमचं कोळपती आहे बस, ती खुरपाना.
आम्ही लय कुळपिलय दादा आणि मी बसलो फक्त.
आई बारा वाजता कोळपिल्यात बारा.
बारा
हा.
झोका बांधायचं होय तुला नाही का बांधता येणार?
नाही बांधाय खात नाही. झोपतो.
झोपलाय का बघू थांब. वीरा अयो वीरा कुठे मला बघू ना कसं झोपतोय.
गेलं गड्या आपलं. दीदी झोका देईन चला आओ.
झोपलाय नाही विराज झोका बांधायचा.
चल चल. एक एकर खुरपी.
आधी माझा काढा मग तुमचा काढा.
मम्मी काय करते तनीची ती काय? हा आयला आज काय बाबा ऊन नाही काय नाही, त्याच्यामुळं ना आभाळ आलंय ना, त्याच्यामुळं कसं आहे ऊन नाही लागत तर चांगल्या उड्या हाणू वाटतात. ए यार आम्हाला आहे काय खायला? एकटे एकटेच. विराज भूक लागली? काय खाती मम्मी? मम्मी मम्मी काय खाती? मम्मी काहीतरी खाती बाबा, आम आम्हाला नाही दिलं मम्मीनी. कोळपिव उरक.
सायकल खाल खाली पडा. धन धन नाही.
काकी बघ ना कशी काम करते, पाऊस आलेला दिसताना पाऊस लागाना.
अरे पाऊस मोठा आलाय या पोराकडे ना.
काय काय केलं तुला?
पाऊस
पाऊस आलाय पळ.
आवाज काय पाऊस कसला गेला इकडे बाबा.
भिजलात का?
घरी जायला येणारच नाही आता, आपल्या निव निम्यातच थांबावं लागेल.
इकडे लय पाऊस आला.
हम्म पलीकडून थांबलीस, खाली तरी काढायचं ना. सगळं सुकलं आता.
पाऊस पाहिजे का तुला? भरपूर पाहिजे.
आवाज पाणीच नाही का? खुरपून काय नाही.
अयो काका लय गार लागतंय, लय पाऊस आलाय. अयो अयो पिशीत मोबाईल ठेवा, मोबाईल वाला होता मोबाईल.
कल्याण चल आपलं दादा भिजला का बघू.
किंवा पाऊस पाहिजे होता
डायरेक्ट घे.
पाऊस पेरलाय म्हणून का
ए गाय बने इकडून चला.
असं ना? घे ना काना काना कोळप ना आता. पाऊस आला थोडं थोडं झालंय ओलं, पण अजून येतंय ना कोळपायला. कोळपीत जायचं काना काना फास्टमध्ये कोळपून एवढं बघ अर्ध रान केलंय आपण, अजून अर्ध झालं ना हे काढलं तरी लय होईल त्यांचं. बघ त्यांनी कांदा पेरलाय, कांदा खुरपी ते कांद्याचे पैसे होणार आहेत लय यंदा. विराज उठल्याला लक्ष राहू द्या, आवाज आला.